नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity engineering अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच ठाणे महानगरपालिकेचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. या फॉर्म भरताना बऱ्याच विद्यार्थ्यांना अडचणी येत होत्या, तर त्या अडचणी दूर करण्यासाठी हा आजचा आपला व्हिडिओ आहे. त्याचबरोबर आजचा हा आपला फॉर्म आहे तो तुम्ही खूप काळजीपूर्वक भरला पाहिजे, कारण का शेवटी तुम्ही फायनल डीव्हीला जाता त्यावेळेस तुमचा हा फॉर्म तुमच्याबरोबर असणं गरजेचं आहे. त्यामुळे या फॉर्ममध्ये कुठेच चुका करू नका. नाही म्हटलं तरी आपल्या छोट्या छोट्या चुका करता चुका होतात. फॉर्म भरणं अतिशय सोपं आहे, अवघड अजिबात नाहीये. फॉर्म भरताना स्वतः भरा, इतरांना भरायला लावू नका. सायबर कॅफेवर जरी गेला तरी तुम्ही स्वतः भरा किंवा तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो एक दोन तीन वेळा व्यवस्थित पाहून घ्या, कारण का जर फॉर्ममध्ये काही चुका झाल्या तर शेवटी आपल्याला अभ्यास करून सुद्धा त्या फॉर्म फॉर्ममध्ये असणाऱ्या चुकांमुळे आपलं सिलेक्शन जे आहे तर ते हुकू शकतं. त्यामुळं जसं आपण अभ्यासाला जेवढं महत्त्व देतोय तेवढंच महत्त्व या फॉर्मसाठी फॉर्मसाठी असणार आहे, तेवढंच महत्त्व या फॉर्मसाठी सुद्धा असणार आहे. त्यामुळे हा फॉर्म तुम्ही व्यवस्थित भरा. फॉर्म भरताना आपण स्टेप बाय स्टेप प्रोसेस बघणार आहोत. अतिशय सिंपल आणि बेसिक इन्फॉर्मेशन भरायची आहे, अजिबात अवघड काही नाहीये. आणि याच्यापूर्वी तुम्ही T C S I B P S चे फॉर्म भरलेले आहेत, त्यामुळे अवघड असं काही नाहीये. पण चुका नाही व्हाव्या किंवा जे नवीन विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी हा फॉर्म भरणं थोडंसं जिकरीचं असतं. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ आपण घेऊन आलेला आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत पहा. बघा, नुकतंच ठाणे महानगरपालिकेच्या जागा आलेल्या आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या जागा आलेल्या आहेत. तुम्ही W W W dot Thane city dot G O V dot in या वेबसाईटवर जायचं आहे. W W W dot Thane city dot G O V dot in या वेबसाईटवर जा. वेबसाईटवर तुम्ही गेल्यानंतर लक्षात घ्या, वेबसाईटवर तुम्ही ज्यावेळेस जाता त्यावेळेस तुम्हाला पदभरती दोन हजार पंचवीस असा पर्याय दिसेल. पदभरती दोन हजार पंचवीस, या पदभरती दोन हजार पंचवीस वर जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर पदभरती दोन हजार पंचवीस वर गेल्यानंतर तुम्हाला दोन दोन कॉलम दिसतील, ज्याच्यामध्ये तुमचा ऑनलाईन अर्ज भरायचा एक कॉलम असेल, ज्याच्यामध्ये तुमचा ऑनलाईन अर्ज भरायचा एक कॉलम असेल. पदभरती दोन हजार पंचवीस ऑनलाईन अर्ज भरायचा एक कॉलम जायचा. त्या कॉलम मध्ये तुम्हाला दोन तीन गोष्टी मिळतील. एक तर तुमची ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती पीडीएफ स्वरूपात उपलब्ध आहे. दुसरं म्हणजे नव रजिस्ट्रेशन, आणि जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर सगळ्यांनी न्यू रजिस्ट्रेशनचा पर्याय निवडायचा आहे. न्यू रजिस्ट्रेशनच असणार आहे आपलं सगळ्यांचं, लक्षात घ्या. पण जर फॉर्म भरलाय आणि अर्धवट राहिलेला आहे त्यावेळेस मात्र तुम्ही ते लॉग इन करू शकता, नंतर ते लॉग इन करू शकता. पण सुरुवातीची पहिली स्टेप जी असणार आहे ती कोणती असणार आहे, तुमची न्यू रजिस्ट्रेशनची असणार आहे. तर पहिल्यांदा न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला क्लिक here या बटनावर जायचं आहे. आता त्याच्यापूर्वी लक्षात घ्या, हे फॉर्म जे भरायचे ते बारा ऑगस्ट ते दोन सप्टेंबर या कालावधीमध्ये तुम्हाला हे फॉर्म जे आहेत ते सबमिट करायचे आहेत. त्यामुळे घाई करू नका, फॉर्म भरायला खूप सारा वेळ आहे, त्यामुळे या स्टेप व्यवस्थित पाहून घ्या आणि त्याप्रमाणे तुमचा फॉर्म भरा. रजिस्ट्रेशनच्या पुढे जो क्लिक here आहे त्याच्यावर क्लिक करा. त्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची माहिती मिळेल, ज्याच्यामध्ये अर्जदाराचं नाव, अर्जदाराची जन्मतारीख, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, लिंग ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला भरायच्या आहेत. तर अशा प्रकारचं तुम्हाला एक बॉक्स ओपन दिसेल, तर तुम्ही I agree करायचं आहे, मी सहमत आहे, कारण का हा सगळा डेटा जो आहे तो मी अधिकृतपणे वापरणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे सगळी माहिती भरायची आहे. I agree करायचं आहे. I agree केल्यानंतर तुम्ही तुम्हाला पुढे अशा प्रकारची माहिती मिळेल. मग ही जी माहिती असणार आहे ही तुमची रजिस्ट्रेशन साठीची माहिती असणार आहे. मग रजिस्ट्रेशन करताना काय रे वैयक्तिक माहिती काय काय भरायचं आहे, तर उमेदवाराचं पहिलं नाव भरायचं आहे, उमेदवाराचं मधलं नाव भरायचं आहे, उमेदवाराचं सरनेम भरायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या, वडिलांचं नाव टाकायचं आहे, आईचं नाव टाकायचं आहे, वडिलांचं नाव टाकायचं आहे, आईचं नाव टाकायचं आहे. आता very I M P point काय आहे, तर मॅट्रिक एस एस सीच्या सर्टिफिकेटवर, एस एस सीच्या मार्क लिस्टवर, एस एस सीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर ज्याप्रमाणे तुमचं नाव असेल, तुमचं मधलं नेम असेल, तुमचा सरनेम असेल, ते तुम्हाला टाकायचं आहे. एस एस सीचा मॅट्रिकच्या सर्टिफिकेट प्रमाणे तुम्हाला या तीन गोष्टी ज्या आहेत त्या तीन गोष्टी तुम्हाला भरायच्या आहेत. त्यानंतर लक्षात घ्या, पुढे गेल्यानंतर तुम्हाला काय भरायचं आहे, तर तुमच्या नावात बदल झाला असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. समजा जर बदल झाला असेल तर त्या प्रकारचं तुम्हाला गॅझेट तयार करून घ्यावं लागेल. ही सगळी जी प्रोसेस बघतोय ते आपण रजिस्ट्रेशनची बघतोय. सुरुवातीला आपण रजिस्ट्रेशन करून घेतोय आणि रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला तुमचं नाव, तुमचं मधलं नाव, तुमचं सरनेम, आईचं नाव, वडिलांचं नाव टाकायचंय. त्याचबरोबर तुम्हाला काय भरायचं आहे तर लक्षात घ्या, तुमच्या नावात बदल झाले असेल तर यस, नसेल तर नो करायचं आहे. तुम्हाला तुमची बर्थडे टाकायची आहे. त्यानंतर बर्थडे टाकल्यानंतर तुमचं जे लिंग आहे मेल फिमेल ते तुम्हाला कन्सिडर करायचं आहे. तुमचे मोबाईल नंबर टाकायचे आहेत, मोबाईल नंबर हे बरोबर टाकायचे आहेत. त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला ईमेल, मोबाईल नंबरवर ईमेल I D याच्यावर तुम्हाला ओ टी पी येत जाणार आहेत. शिवाय तुमची एक्झामची जी इन्फॉर्मेशन आहे ती या मोबाईल नंबर आणि या ईमेल I D वर येऊन जाणार आहे. त्यामुळे मोबाईल नंबर व्यवस्थित टाकायचा आहे, ईमेल I D जो आहे तो व्यवस्थित टाकायचा आहे आणि एक अल्टरनेटिव्ह नंबर सुद्धा देऊन ठेवायचा आहे. एक अल्टरनेटिव्ह नंबर जो आहे तो सुद्धा इथे तुम्हाला देऊन ठेवायचा आहे. लक्षात, रजिस्ट्रेशन करताना या गोष्टी तुम्हाला भरायच्या आहेत. लिंग असेल, मोबाईल नंबर असेल, ईमेल I D असेल, त्यानंतर तुमची बर्थ डेट असेल, या गोष्टी तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याच्या वेळेस भरायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही मुक्त विद्यापीठ मुक्त विद्यापीठातून पदवी घेतली असेल तर यस, नसेल तर नो करायचं आहे. तुमचं एस एस सीचं माध्यमिक शालांत परीक्षा एस एस सी ची इन्फॉर्मेशन इथे भरायची आहे, ज्याच्यामध्ये तुमचा सीट नंबर टाकायचा आहे, त्याच्यानंतर पास होण्याचं वर्ष टाकायचं आहे, सीट नंबर आणि वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर महत्वाचं परीक्षा चाचणी केंद्र, तुम्हाला तीन पसंतीक्रम निवडायचे आहेत. तुम्हाला काय करायचे आहे, तीन पसंतीक्रम निवडायचे आहेत. तुम्हाला तीन ठिकाणी, तीन पैकी एका ठिकाणी तुम्हाला एक्झाम देता येईल. बघा तीन पसंतीक्रम तुम्हाला ऍक्च्युली कुठं एक्झाम द्यायची, पुण्याला द्यायची, मुंबईला द्यायची, नागपूरला द्यायची, सांगलीला द्यायची, कोल्हापूरला द्यायची. तुम्हाला जिथं एक्झाम द्यायची आहे ते तीन प्रेफरन्स तुम्हाला निवडायचे आहेत. काल तुम्हाला कुठे प्रेफरन्स द्यायचा आहे तर तीन एक्झाम सेंटर तुम्हाला इथे द्यायचे आहेत. तीन एक्झाम सेंटर जे आहेत ते तीन एक्झाम सेंटर तुम्हाला इथे द्यायचे आहेत. त्यानंतर जे आहे तुम्हाला इथं टिप्पण दिलेली आहे. त्यानंतर जनरेट ओटीपी करायचं आहे, जनरेट ओटीपी करायचं आहे. म्हणजे लक्षात घ्या, सुरुवातीला रजिस्ट्रेशन करताना तुमचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव हे पूर्ण भरायचं आहे. मोबाईल नंबर आहे, ईमेल I D आहे, त्यानंतर तुमची बर्थ डेट आहे, तुमचे एस एस सी चे मार्क्स आहेत, या गोष्टी रजिस्ट्रेशन करताना गरजेचं आहेत. आणि अजून एक गोष्ट रजिस्ट्रेशन करताना गरजेचं आहे, तुम्ही ज्या एक्झाम सेंटरला एक्झाम देणार आहात ते तीन प्रेफरन्स तुम्हाला इथे द्यायचे आहे. तर ते तीन प्रेफरन्स तुम्हाला द्यायचं आहे. जनरेट ओटीपी करायचं आहे. जनरेट ओटीपी केल्यानंतर अशा प्रकारचा एक कॅप्चा येईल, तो कॅप्चा तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. कॅप्चा टाकायचा आहे, सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या की तुम्हाला एक डिक्लेरेशन द्यायचं आहे. डिक्लेरेशन केल्यानंतर तुम्हाला ते री री व्हेरीफाय सुद्धा करता येतं. डिक्लेरेशन करायचं आहे, I agree म्हणायचं आहे आणि पुढे जायचं आहे. I agree केल्यानंतर तुम्हाला बघा तुम्ही जे इन्फॉर्मेशन भरली ती बरोबर आहे का ती चेक करायची आहे परत पुन्हा. म्हणजे तुम्ही जर उमेदवाराचं पहिलं नाव बरोबर भरलं असेल तर इथे क्लिक करा, मधलं नाव बरोबर असेल तर क्लिक करा, आडनाव बरोबर असेल क्लिक करा, आईचं नाव, लिंग, तुम्ही ज्या गोष्टी भरलेल्या आहेत त्या बरोबर आहेत का त्या चेक करा आणि बरोबर नसेल तर रिव्हेरीफाय करून त्या परत भरा. मग इथं अंतिम तुम्हाला परत ते एकदा तुम्ही जी भरलेली इन्फॉर्मेशन आहे ती चुकीची का बरोबर यासाठी तुम्हाला पुन्हा हा बॉक्स ओपन झालेला दिसेल. हा बॉक्स जे आहे तुम्हाला तो पुन्हा तुम्हाला इथे ओपन झालेला दिसेल. आलं लक्षात? त्यानंतर तुम्ही जे भरलेली इन्फॉर्मेशन जर ओके असेल तर प्रत्येक बॉक्समध्ये काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि पुढचे पुढे जायचं आहे. त्यानंतर परत एक तुम्हाला कॅप्चा येईल, तो कॅप्चा भरायचा आहे आणि सबमिट बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. आता म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही ऍप्लिकेशन डिटेल्स आता इथे भरलेले आहेत. ऍप्लिकेशन डिटेल्स भरले ज्याच्यामध्ये तुमची सगळी माहिती तुम्हाला आता इथे दिसेल.
आता त्यानंतर आपल्याला क्लिक करायचंय कशावर, तर अप्लाय फॉर पोस्ट. कशावर क्लिक करायचं आहे? अप्लाय फॉर पोस्ट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अप्लाय फॉर पोस्ट या बटनावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जी इन्फॉर्मेशन भरली आहे ती तुम्हाला इथे सगळी मिळून जाईल. तर याचा एक फोटो काढून घ्या, ज्याच्यामध्ये तुमचा रजिस्ट्रेशनचा नंबर असेल, हे सगळे गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला दिसतील. मग तुम्हाला कुठे जायचं आहे रे, अप्लाय फॉर पोस्ट वर जायचं आहे. अप्लाय फॉर पोस्ट वर गेल्यानंतर लक्षात घ्या, तुम्ही ज्या पोस्टसाठी अप्लाय करणार आहात त्या पोस्टला क्लिक here apply म्हणायचं आहे. तुम्ही ज्या पोस्टसाठी येणार आहात ती पोस्ट तुम्हाला इथे दिसेल. लक्षात घ्या, तुम्ही ज्या पोस्टसाठी तुम्हाला करायचं आहे ती पोस्ट तुम्हाला दिसेल. त्यानंतर त्यानंतर क्लिक केल्यानंतर बघा तुमचे पोस्ट नेम इथे येईल, त्याचा पोस्ट कोड आपोआप येऊन जाईल आणि त्या प्राधिकरणाचं नाव हे तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही एकदा पोस्ट नेम निवडलं की कोड आणि ते आपोआप येऊन जाईल, कोड आणि ते येऊन जातील. त्यामुळे तुम्हाला जी पोस्ट जी आहे सिव्हिलची, जी तुम्ही ज्या पोस्टसाठी तुम्ही फॉर्म भरणार असाल ती पोस्ट इथे टाका, तुम्हाला या गोष्टी मिळून जातील. पुढे गेल्यानंतर लक्षात घ्या, पुढे गेल्यानंतर तुम्हाला बेसिक तुम्ही इन्फॉर्मेशन भरायची आहे, पर्सनल डिटेल तुमचे भरायचे आहे, ज्याच्यामध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर ऑलरेडी येऊन गेलेला असेल, तुमचं नाव पण आलेलं असेल, तुमच्या वडिलांचं नाव ऑलरेडी आलेलं असेल, आईचं नाव ऑलरेडी आलेलं असेल, बर्थ डेट पण आलेलं असेल, त्यानंतर लिंग सुद्धा ऑलरेडी आलेलं असेल, दहावीचे मार्क जे तुम्ही रजिस्ट्रेशन करताना जी इन्फॉर्मेशन भरली असेल ती ऑलरेडी तुमची तुम्हाला आहे अशी मिळेल. पण थोडंसं पुढे म्हणजे स्क्रोल करून जर तुम्ही खाली गेला, स्क्रोल करून जर तुम्ही खाली गेला तर तुम्हाला काही माहिती भरायची आहे. बघा, तर इथे बघा तुम्हाला विचारतील मॅरिड तपशील, मॅरिड असतील तर मॅरिड, अनमॅरिड असताल तर अनमॅरिड ते टाकायचं आहे. पण जर तुम्ही मॅरिड असताल तर तुम्हाला मात्र लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र सादर करावं लागतं. मॅरिड अनमॅरिड म्हणलं तर बाकीच्या गोष्टी भरायची गरज नाही, अनमॅरिड म्हणलं तर बाकीच्या गोष्टी भरायची गरज नाही, मॅरिड म्हणलं तर तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र सादर करावं लागेल तिथे. कळालं? मग विवाहाची तारीख वगैरे त्या गोष्टी तुम्हाला तिथे विचारले जातील. समजलं? हा. त्यानंतर ते मॅरिड असेल तरच हा कॉलम आहे, अनमॅरिड असेल तर बाकीच्या गोष्टी भरायची गरज नाही. त्यानंतर तुम्हाला काय भरायचं आहे तर लक्षात घ्या, ते तीन सेंटर आहेत, ते तीन सेंटर सुद्धा ते येऊन जातील, ते पण तुम्हाला नवीन टाकायची गरज नाही. पुढे गेलं तर तुम्हाला राष्ट्रीयत्व इंडियन टाकायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करत राहायचं आहे, खाली राष्ट्रीयत्व इंडियन येणार आहे. तुम्ही कर्नाटक सीमा भागातल्या आठशे पासष्ट गावापैकी असताल तर यस, नसताल तर नो करायचं आहे. महाराष्ट्राचे रहिवासी आहात का तर तुम्हाला यस करायचं आहे, महाराष्ट्राचे रहिवासी आहेत यस करायचं आहे. मग तुम्हाला डोमासाईलची माहिती टाकायची आहे, ते डोमासाईल कोणी दिलेलं आहे, त्यानंतर कधी दिलेलं आहे आणि त्याचा क्रमांक कोणी दिलंय, कधी दिलंय आणि त्याचा क्रमांक डोमासाईल सर्टिफिकेट वरचा तुम्हाला इथे टाकायचा आहे, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या, तुम्ही जर आरक्षणचा फायदा घेणार असाल, आरक्षण ओपन वाल्यांना माहिती भरायची गरज नाही, पण जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर त्या प्रकारचे तुम्हाला ज्या कॅटेगरीचं समजा ओबीसी आहे तर ते सर्टिफिकेटवरचं ज्या कार्यालयाने दिलंय त्याचं नाव, त्याची बर्थ डेट, त्याचा क्रमांक आणि जात वैधता प्रमा तारीख. पण कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी आत्ता नाहीये. कास्ट व्हॅलिडिटी नसली तरी चालतंय, कास्ट व्हॅलिडिटी नसली तरी चालतंय. आत्ता बऱ्याच जणांकडे कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर ती नसली तरी चालतंय, पण कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. मी जर एखाद्या कॅटेगरीचा फायदा घेणार असेल तर माझ्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे आत्ता, कारण का त्याचे नंबर्स मला टाकायचे आहेत, त्या कास्ट सर्टिफिकेटचे मला नंबर्स टाकायचे आहेत. आणि जर माझ्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे तर त्याचबरोबर माझ्याकडे दोन हजार पंचवीस सव्वीसचं व्हॅलिड असणारं नॉन क्रिमिनल असलं पाहिजे. एस सी एस टी सोडून बाकीच्या लोकांना नॉन क्रिमिनल आहे. S C S T open E W S, S C S T open E W S सोडून बाकीच्या लोकांना नॉन क्रिमिनल लागणार आहे. मग ज्यांना नॉन क्रिमिनल लागणार आहे त्यांचं दोन हजार पंचवीस सव्वीसचं व्हॅलिड असणारं नॉन क्रिमिनल असलं पाहिजे, व्हॅलिड असणारं नॉन क्रिमिनल असलं पाहिजे. त्या नॉन क्रिमिनलची इन्फॉर्मेशन सुद्धा तुम्हाला हा फॉर्म भरताना लागणार आहे, ते पुढे आपण पाहूयात. मग बघा, नॉन क्रिमिनल ज्यांना ज्यांना नॉन क्रिमिनल आहे ते सुद्धा लागणार आहे. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचं व्हॅलिड असणारं लागणार आहे. एकतीस एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून पुढं किती पण असू दे, एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून पुढं असणारं व्हॅलिड नॉन क्रिमिनल तुमच्याकडे लागणार आहे. त्या नॉन क्रिमिनल प्राधिकाऱ्याचे नाव, जन्म, त्याच्या त्या जेव्हा तुम्हाला मिळाले त्याची तारीख आणि त्याचा क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे. तुम्ही खाली स्क्रोल करत गेला तर तुम्हाला या गोष्टी मिळत जातील. एखादी ओळखीची खूण असेल तर टाका, नसेल तर ती काही कंपल्सरी नाही, असेल तर टाका, नसेल तर ती कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर महत्वाचं काय, तुमच्याकडे वेगवेगळे डॉक्युमेंट दिलेत, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, बँक खातं, ह्या पाचपैकी एक कोणतं तरी टाका, ह्या पाचपैकी एक कोणतं तरी टाका. समजा आपण आता पॅन कार्ड टाकलंय तर पाचपैकी एक कोणतरी टाका, जे डॉक्युमेंट तुमच्याकडे अवेलेबल आहे, कारण का ते पुढे तुम्हाला सबमिट करावं लागणार आहे. मग एकच कोणतं तरी टाका आणि त्याची माहिती भरा, एकच कोणतं तरी येस करा आणि त्याची माहिती भरा. बाकी सगळ्यांना नो नो करा, बाकी सगळ्यांना काय करा रे, नो करा, कारण एकच कंपल्सरी आहे, त्यामुळे बाकी सगळ्यांना नो नो करा. त्यानंतर सबमिट करा आणि सेव्ह टू नेक्स्ट म्हणा. सेव्ह टू काय म्हणा रे, नेक्स्ट म्हणा. मग तुमची ग्रीन सिग्नल येईल, ज्याच्यामध्ये तुमची पर्सनल डिटेल पूर्ण आता भरलेली आहे. कोणती डिटेल भरली, पर्सनल डिटेल. मग तुम्हाला क्लिक करायचं ऍडिशनल डिटेलवर. कुठे क्लिक करायचंय, ऍडिशनल डिटेल या याच्यावर क्लिक करायचं आहे. ऍडिशनल डिटेलवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला विचारतील ठाणे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत का, असताल तर नो. तुम्ही एकोणीसशे एक्क्याण्णवच्या जनगणनेच्या पूर्वीचे कर्मचारी असता आहेत का, असताल तर हो, नसताल तर नो. तुम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतरच्या निवडणुकीचे कर्मचारी आहात का, असताल तर हो, नसताल तर नो म्हणायचं आहे. पुढे काय, आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे मुलगा मुलगी आहात का, असताल तर यस. राज्य सरकारी कर्मचारी आहात का, असताल तर यस. प्रकल्पग्रस्त असताल तर यस. जर प्रकल्पग्रस्त असताल तर तुम्हाला त्याबद्दलच्या सर्टिफिकेट तुमच्याकडे पाहिजे, त्याबद्दलचे इन्फॉर्मेशन तुम्हाला बघा भरावी लागते. कोणत्या प्राधिकरणाने दिले, कोणत्या तारखेला दिले, कोणता क्रमांक दिलाय, या गोष्टी भराव्या लागतात. जेव्हा तुम्ही इथे यस म्हणणार असताल, प्रकल्प असेल, भूकंप असेल, अंशकालीन कर्मचारी असेल, त्यावेळेस त्या प्रकारचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. कारण का त्याची इन्फॉर्मेशन फॉर्म मध्ये भरायची आहे. ते कोणी निर्गमित केलंय, कोणत्या तारखेला केलंय आणि त्याचा क्रमांक काय, ह्या जर गोष्टी तुम्ही यस करताय तर त्याची माहिती तुम्हाला लागणार आहे. लक्षात. त्याचबरोबर तुम्ही माजी सैनिक असाल तर त्याबद्दलचा तपशील भरा, क्रीडा असाल तर त्याबद्दलचा तपशील भरा, त्यानंतर स्वतंत्र सैनिकांनी नामांकित केले आहात का, ह्या जर गोष्टी तुम्ही असताल तर यस करा, नसताल तर नो करा. पण यस केल्यानंतर त्याबाबतचा पुरावा पाहिजे, कारण का त्याची इन्फॉर्मेशन इथं भरायची आहे, त्याची इन्फॉर्मेशन इथं भरायची आहे. त्यानंतर तुम्ही अनाथ आहात का किंवा आणि मागील परीक्षेचा तपशील, हे वाचून आपल्याला सगळे मुद्दे कळतात. यस असेल तर यस, नो असेल तर नो म्हणायचं आहे. यस असेल तर यस, नो असेल तर नो म्हणायचं आहे. पण जर तुम्ही यस केलं तर त्याबद्दलचा पुरावा तुमच्याकडे असलं पाहिजे. त्या प्राधिकरणाचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, त्याची ब त्याची डेट तुम्हाला टाकायची आहे आणि त्याचा क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर तुमच्याबरोबर फौजदारीबद्दलच्या काही गोष्टी आहेत त्या वाचून घ्या. असतील तर यस, नसतील तर नो करायचं आहे. फौजदारीच्या सगळ्या नोच करा, असतील तर यस करा, पण असतील तर तुम्हाला पुढे परीक्षेला त्याचा प्रॉब्लेम येईल, शक्यतो नसणार आहेत त्यामुळे नो करा, असतील तर पुढे प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यानंतर लक्षात घ्या, मग तुम्हाला पर्सनलला ग्रीन येईल, ॲडिशनलला ग्रीन येईल, मग तुम्हाला कम्युनिकेशन डिटेल्स मध्ये जावं लागेल. मग याच्यामध्ये जाताना फक्त तुमचा काय भरायचा आहे रे, तर ॲड्रेस का भरायचा आहे, दोन ॲड्रेस भरायचे आहेत, कंपल्सरी ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस. ते केल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट बटनाकडे जा, ते केल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट बटनाकडे जा, परत तुम्हाला एक ग्रीन सिग्नल येईल. मग तुमचं क्वालिफिकेशनच्या बाबत माहिती भरायची आहे, क्वालिफिकेशन जे आहे त्याच्याबाबत माहिती भरायची आहे. मग क्वालिफिकेशन बाबत तुम्हाला माहिती भरायची आहे. लक्षात, हा तुम्ही मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झाला आहात का, तर यस करायचं आहे. मराठी लँग्वेज बद्दल तुम्हाला भरायचं आहे. मग तुम्हाला इथं दहावी बद्दल पूर्ण माहिती भरायची आहे. दहावी झाल्यानंतर तुम्हाला बारावी बद्दल माहिती भरायची आहे. दहावी असेल, बारावी असेल, त्यानंतर तुम्हाला पदवी बद्दल माहिती भरायची आहे. दहावी बारावी पदवी एवढी तरी माहिती भरा. तुमचं पीजी झाला असेल तर पीजी, नसेल तर नका भरू, माहिती भरायची आहे, लक्षात घ्या. त्यानंतर तुमचा अनुभवाचा जो तपशील आहे तो सुद्धा तुम्हाला इथे भरायचा आहे. अनुभवाचा जो तपशील आहे तो तुम्हाला भरायचा आहे आणि शेवटी सेव्ह टू नेक्स्ट करायचा आहे, पुढच्या बटनावर जायचं आहे. मग तुम्हाला हे चारही काय दिसतील रे, ग्रीन झालेले दिसतील. शेवटचा पर्याय म्हणजे काय रे, डॉक्युमेंट आणि पेमेंट. मग कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत बघा, मग कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, मग कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, तर आपल्या नजीकच्या काळातील पासपोर्ट फोटो लागणार आहे.
सही लागणार आहे, दहावीचं प्रमाणपत्र लागणार आहे, बारावीचं प्रमाणपत्र लागणार आहे, पदवीचं प्रमाणपत्र लागणार आहे, डोमासाईल सर्टिफिकेट लागणार आहे, अनुभव असलेलं प्रमाणपत्र लागणार आहे, पॅन कार्ड टाकलं तर पॅन कार्ड लागणार आहे, आधार कार्ड टाकलं तर आधार कार्ड लागणार आहे आणि इतर संबंधित कागदपत्र. एवढे डॉक्युमेंट तुम्हाला फॉर्म भरताना अपलोड करायचे आहेत. एवढे जे डॉक्युमेंट आहेत ते एवढे डॉक्युमेंट तुम्हाला फॉर्म भरताना काय करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत. हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. तुम्हाला इथे मग तुमच्या नावासमोर तुमची परीक्षा शुल्क येईल. परीक्षा शुल्क आल्यानंतर तुम्हाला खाली जाऊन I agree म्हणायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. I agree म्हणायचं आहे, सबमिट करायचं आहे आणि पुढे जाऊन तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पुढे जाऊन तुम्हाला पेमेंट करायचं आहे. अतिशय सोपं आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळ्या गोष्टी पहिल्यापासून शेवटपर्यंत सांगितलेल्या आहेत. जर तुमच्या काही शंका असतील तर आता कमेंटमध्ये टाका, त्या शंकांचं निरसन करूयात आणि आज आपण मग इथे थांबूयात. आज आपण इथे थांबूयात. तत्पूर्वी लक्षात घ्या, सिव्हिल इंजिनियर पीएमसीच्या अनुषंगाने आपली ऑनलाईन ऑफलाईन बॅच आपण ज्युनियर इंजिनियरची चालू केलेली आहे. सोळा ऑगस्ट पासून म्हणजे आजपासून ही बॅच जी आहे ती आपली चालू झालेली आहे. लक्षात घ्या, आजपासून ही बॅच चालू झालेली आहे. या बॅचला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर eight six eight six three four nine four nine four या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. त्यानंतर लक्षात घ्या, last twelve month fifty plus exam पेपरचं आपण अनालिसिस करणार आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं, त्याचा त्याच्यामध्ये डाटा आहे. तर लक्षात घ्या, ही बॅच आपली तेवीस ऑगस्ट पासून सुरू होते आणि फक्त एक्कावन्न रुपयामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा अनालिसिस करून तुम्हाला देणार आहोत. आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा अनालिसिस तुम्हाला त्यामध्ये करून देणार आहोत. त्यानंतर आपण ज्या काही बॅचेस आहेत W R D, M G P, W C D, P M C, all M G P यासाठी सुद्धा आपले ऍडमिशन ओपन आहेत. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही eight six eight six three four nine four nine four या नंबरला कॉल करू शकता. तुम्हाला जर काही अडचण आली फॉर्म भरताना तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, त्या सुद्धा शंकांचं निरसन आपण करूयात. आज आपण इथेच थांबतोय. जर तुम्ही नवीन असताल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर कंटेंट प्लस नॉन कंटेंट हे दोन्ही व्हिडिओ येऊन जातात. त्याचबरोबर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका आणि फॉर्म संबंधी काही अडचणी असतील तर नक्की कमेंट करा, त्या सुद्धा सोडवली जातील. आज आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.